लोकसभा निवडणुका जवळ येऊन ठेपल्याने सर्वच पक्षांनी मतदारसंघाचे आढावे घेण्यास सुरुवात केली. आता महायुतीत जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू झाली असून भाजपने आपल्या ठरलेल्या मतदारसंघांचा आढावा घेतल्याचं समोर आलं आहे. महायुतीमध्ये भाजप 32 जागा लढणार आहे तर शिंदे गटाला 10 आणि अजित पवार गटाला 6 जागा दिल्या जाणार आहेत असं बोललं जातंय. त्यामुळे भाजप जागा वाटपात मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याचं दिसतंय. मात्र भाजपने जागा वाटपात जास्तीत जास्त जागा आपल्या पारड्यात पाडून घेण्याबरोबरच भाजपने लोकसभा निवडणुकीतील यशासाठी अजून एक प्लॅन आखलाय, तो म्हणजे राज्यातील मंत्र्यांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा. भाजपने राज्यातील काही मंत्र्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा प्लॅन आखलाय. आता हे मंत्री कोण असू शकतात आणि भाजपने या नेत्यांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा प्लॅन का आखलाय, नेमका भाजपचा लोकसभा निवडणुकीसाठी प्लॅन काय असू शकतो ते पाहूया या व्हिडिओतून सविस्तर. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. यात पहिलं नाव आहे ते girish महाजन यांचं. मागील काही दिवसापासून girish महाजन यांना भाजप लोकसभा निवडणुकीत उतरवणार असल्याचं अशा चर्चा सातत्याने होत असतात. एकनाथ खडसे यांना लोकसभेत राष्ट्रवादीकडून संधी दिली जाणार असल्याचं आता जवळपास निश्चित झाले. तेव्हा एकनाथ खडसे यांच्या विरोधात भाजपला तगडा उमेदवार द्यावा लागणार आहे. त्यामुळे फक्त रावेरमध्येच नाही तर संपूर्ण जळगावमध्ये वर्चस्व असलेल्या एकनाथ खडसेंसमोर रक्षा खडसे या कमकुवत उमेदवार ठरून पराभवाची भीती नाकारता येत नाही. त्यातच रक्षा खडसे यांच्या विरोधात कुटुंबातील उमेदवार असल्याने कुठेतरी भाजपसोबत दगा फटका होण्याची भीती देखील भाजपला असेल. त्यामुळे रावेरमधून girish महाजन यांना उतरवण्याचा प्लॅन भाजपने आखला असल्याचं बोललं जातंय. त्यातच girish महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील वाद याआधी अनेकदा समोर आलेला आहे. अशा वेळी राज्यातील मंत्री girish महाजन यांना लोकसभा निवडणुकीत खडसेंच्या विरोधात उतरवण्याची खेळी भाजप खेळू शकतो. दुसरं नाव आहे ते म्हणजे आताचे सध्याचे महसूल मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांचे काही दिवसापूर्वीच भाजपची लोकसभा निवडणुकीसाठी जी स्ट्रॅटर्जी समोर आली होती यामध्ये भाजपने एका घरात एकच तिकीट देण्याचं धोरण आपल्या समोर आणलं होतं. त्यातच भाजप याआधी खासदार राहिलेल्यांना डावलून नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचंही देखील बोललं गेलं होतं. त्यानुसार आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरात स्वतः राधाकृष्ण विखे पाटील हे राज्यात महसूल मंत्री, भाजपकडून सुजय विखे पाटील यांच्याऐवजी राधाकृष्ण विखे पाटील यांना लोकसभा निवडणुकीत संधी देण्याची योजना भाजप आखू शकतो. जास्तीत जास्त जागा निवडून आणायचे असल्याने ज्या नेत्यांचा आपापल्या भागात वर्चस्व आहे अशा नेत्यांना संधी देऊन तेथील विजय पक्का करण्यासाठी ही रणनीती आखली गेल्याचं बोललं जातंय. पुढचं नाव असू शकतं ते म्हणजे चंद्रकांत पाटील यांचं. कोथरूडचे आमदार असणारे चंद्रकांत पाटील गेल्या काही दिवसापासून माध्यमांमध्ये फार चर्चेत नसतात. त्यामागे भाजपचा मोठा प्लॅन असल्याचं सांगितलं जातं. अमित शहा सोबतची व्यक्तिगत संबंध, संघाची पार्श्वभूमी, ABVPचं राजकारण अशा सर्वच बाजूने केंद्राच्या अनुकूल असणारे चंद्रकांत पाटील यांना आता केंद्रात पाठवलं जाऊ शकतं. गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे भाजपचा बालेकिल्ला कुठल्याही परिस्थितीत भाजपला स्वतःच्या ताब्यात ठेवायचा आहे. अशा वेळी भाजपकडून पुणे लोकसभा मतदारसंघात असलेला उमेदवार दिला जाऊ शकतो. आपण चंद्रकांत पाटील यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची खेळी भाजप घेऊ शकतो.
चंद्रकांत पाटील राज्यात राहिले तर भविष्यात Devendra fadnavis यांना आव्हान निर्माण होऊ शकतं. चंद्रकांत पाटलांना लोकसभेवर घेऊन तिथे त्यांना मोठी संधी मिळेल अशा चर्चा रंगल्या आहेत. त्यानंतरचं नाव आहे हर्षवर्धन पाटील यांचं. काही दिवसापूर्वी हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांच्या नावाने भावी खासदार असे बॅनर बारामतीत लागले होते. त्यावरून बारामती भाजपकडून अंकिता पाटील यांना सुप्रिया सुळे विरोधात संधी दिली जाईल अशी चर्चा होती. मात्र शरद पवारांची बारामतीमधील ताकद, स्वतः सुप्रिया सुळे यांचा बारामती लोकसभेवर असलेला होल्ड हे सगळं पाहता अंकिता पाटील यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराचा इथून पराभव होणार अशा चर्चा झाल्या. त्यानंतर महायुतीकडून अजित पवार यांनी या जागेवर दावा केलाय. मात्र अजित पवार देखील कुटुंबातील हा सामना टाळण्यासाठी भाजपच्या उमेदवाराला ताकद देऊ शकतात. अशा वेळी कुठेतरी भाजप आता हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला बारामतीत उतरवण्याची रणनीती असू शकते. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातील बंड होण्याच्या आधीपासून बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपकडून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे संभाव्य उमेदवार असल्याचे कुणकुणही होतच होती. बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर तालुका येत असून इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटील यांची पकड अजूनही कायम आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील सुप्रिया सुळे यांना कडवं आव्हान देऊ शकतात असे चित्र सध्या निर्माण झाले आहे. हर्षवर्धन पाटील यानंतर लोकसभा निवडणुकीत पाठवलं जाऊ शकतं असं पुढचं नाव आहे ते सुधीर मुनगंटीवार यांचं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला चंद्रपूरची जागा ही गमवावी लागली होती. तिथे खासदार असणारे हंसराज अहिर जवळजवळ 50,000 मतांनी त्यांचा पराभव करत बाळू धानोरकर येथे खासदार झाले होते. मात्र धानोरकरांच्या निधनानंतर या जागेवरून भाजपकडून मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उतरवलं जाऊ शकतं अशा चर्चा सध्या सुरू आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे धानोरकर यांनी हॅट्रिक नोंदवणाऱ्या हंसराज अहिर यांचा पराभव केला होता. आता देखील धानोरकर यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबाप्रती सहानुभूतीची लाट कायम आहे. दुसरीकडे आमदार प्रतिभा धानोरकर यांची सक्रियता कायम ठेवून जनसंपर्क वाढवला आहे. तिकीट मिळाल्यास त्यांच्या विरोधात पुन्हा अहिर यांचाच पर्याय सध्या तरी आहे भाजपकडे. आणि जातीय समीकरणाला मात देऊ शकणारे सुधीर मुनगंटीवार हे चांगला पर्याय होऊ शकतात. पक्षाचा आदेश मानून ते तयार देखील होतील. मात्र भाजपातील अंतर्गत राजकारण त्यांना त्रास देईल असं सध्या जी आहे तिची चर्चा सुरू आहे. आता पुढचे नाव आहे ते म्हणजे अतुल सावे आणि रवींद्र चव्हाण यांचे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावरून सध्या महायुतीचं वातावरण तापलेलं आहे. संभाजीनगर हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असल्याने शिंदे गटाने इथे दावा ठोकला तर भाजपकडून अतुल सावे यांनी संभाजीनगर लोकसभेवर दावा केला आहे. 2019 मध्ये भाजपने अतुल सावेंसाठी तयारी सुरू केली होती. मात्र 2019 मध्ये भाजप शिवसेना एकत्र निवडणूक लढल्याने भाजपने ही जागा शिवसेनेसाठी सोडली होती. 11वी भाजप महायुतीत संभाजीनगर मतदारसंघावर दावा करू शकतो. अशा वेळी ओबीसी चेहरा म्हणून भाजप अतुल सावेंच्या नावावर शिक्कामोर्तब करू शकतो. शेवटचं नाव आहे ते म्हणजे रवींद्र चव्हाण यांचं. राज्यसभेत लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक उमेदवार जिंकण्याचा भाजप प्रयत्न करते. अशा वेळी भाजपने कोकणातील मतदारसंघांवर सुद्धा लक्ष द्यायला सुरुवात केली.
त्याचमुळे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजपने आपलं लक्ष केंद्रित केलंय. भाजपकडून रवींद्र चव्हाण यांना काही दिवसापूर्वी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तयारीला लागण्याचे आदेश दिल्याची माहिती समोर आली होती. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सध्या विनायक राऊत हे खासदार आहेत. शिवसेनेचा खासदार या निकषावर शिंदे गटाकडून किरण सामंत यांचं नाव पुढे करण्यात आलं आहे. मात्र भाजप जर स्वतःकडे 32 जागा ठेवणार असेल तर शिंदे गटाला बऱ्यापैकी हक्काचे मतदारसंघ भाजपसाठी सोडावे लागू शकतात. त्यामुळे राज्यात मंत्री असलेल्या रवींद्र चव्हाण यांना रत्नागिरी सिंधुदुर्गमधून 2024 मध्ये जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी भाजप शक्य तितके प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यासाठी भाजपने राज्यातील दिग्गज नेत्यांना देखील लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा प्लॅन आखलाय. मात्र यामध्ये खरंच भाजपला यश मिळेल का आणि या व्यतिरिक्त राज्यातील कोणकोणते मंत्री असे आहेत जे लोकसभा निवडणूक लढू शकतात? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.